हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर हा father's day खूप स्पेशल आहे, कारण ज्यांच्याशी मला खूप दिवसांपासून गप्पा मारायच्या होत्या, फायनली ते आज पूर्ण होत आहे. माझ्यासोबत sankarshan karhade तर आहेच, पण त्याचबरोबर त्याची ही दोन गोड मुलं आहेत आणि त्यांची सुरू झाली आहे मस्ती. बरं, ड्रामा ज्युनियर्स तो करतोय झी मराठीवर, पण हा ज्युनियरचा ड्रामा तो गेली 3 वर्ष बघतोच आहे घरी, असं आपण म्हणूया. खूप स्वागत Rajshri Marathi.
Thank you so much. आज जरा वेगळा इंटरव्ह्यू आहे, पण ह्या इंटरव्ह्यूची मला जास्त भीती वाटते, धाकधूक आहे, कारण हा कुठल्याही क्षणी बंद पडू शकतो.
एक्झॅक्टली. आणि मी त्यांना सांगितलं मगाशी की फादर्स डेच्या निमित्ताने काहीतरी लिहा, चित्र काढा बाबांसाठी.
<laughs>
तर साधारण त्यांची ही चित्र सुरू झाली आहेत आता काढायला.
हो हो, करेक्ट.
वा, मस्त. संकर्षण, काय म्हणतोयस? ड्रामा ज्युनियर्स, आणि हा ड्रामा ज्युनियर्स तर 3 वर्ष आधी सुरू झालाय. खरं तर कम्फर्ट झोन, कम्फर्टेबल स्पेस असेल ना तुझ्यासाठी आता ती?
हो आहे, पण मला झी मराठीचं कौतुक वाटतंय, कारण त्यांनी मला ड्रामा ज्युनियरसाठी यावेळेस परीक्षक म्हणून बसवलं आहे.
हो.
मला कधीच असा डोक्यात मी विचार नव्हता केला की आपण कधीतरी परीक्षक होऊ एखाद्या कार्यक्रमाचे, तर त्याच्यामुळे पण छान वाटतं की एखाद्या वाहिनीने आपला स्पर्धक ते परीक्षक एवढा प्रवास एकाच वाहिनीने करवला, तर हे फार आनंदाची गोष्ट आहे.
हो.
2008 साली त्यांनी मला स्पर्धक म्हणून एंट्री दिली होती आणि आता 2024 साल आहे, त्यांनी मला स्पर्धक म्हणून बसवलं आहे.
राईट. हां.
या एवढ्या वर्षाच्या काळात माझं माझं एक कॉन्फिडन्स वाढला. आणि काय झालं, ड्रामा ज्युनियर्समध्ये यांच्यामुळे माझा संयम खूप वाढला आहे. म्हणजे पूर्वी जर माझी तार सटकायची लेवल 5 सेकंद होती, तर आता ती चांगली 5 मिनिटावर आलेली आहे. कारण थांबा, नका हे करू असं ते होतं, त्याच्यामुळे आता संयम वाढला आणि तो मला तिकडे कामाला येईल नक्की.
बरं, हॅलो, कसे आहात?
हे तुझं नाव काय?
हॅलो, नाव सांग.
ती ताई काय विचारते, काय नाव आहे तुझं सांग.
नाही,
काही सध्या हां, काय नाव आहे? हां, हा कोण आहे, ह्याचं नाव काय?
54. आणि
आणि तुझं हिचं नाव काय? सरगवीचं नाव सांग. आणि तुझं नाव काय? बरं ठीक आहे, जाऊ. <laughs>
हे असंच असतं.
हो, पण ती बघितलं का तू? ती सर्वज्ञ असं म्हणाली बघ.
त्याचं नाव तिने सांगितलं, पण त्याने तिचं नाव नाही सांगितलंय अजून.
सांगितलं नाही, सांगितलं नाही.
कमाल. पण आपला इंटरव्ह्यू सुरू व्हायच्या आधी संकर्षण, तू एक फार सुंदर गाणं म्हणत होतास, जे या दोघांनाही येतं.
अगं काय आहे, नियमवटी लागू नाटकामध्ये हे गाणं आहे.
हां.
हां, कुठलं तरी ह्या शाळेतलं काहीतरी चालू आहे, तर ते गाणं त्यांना एवढं आवडतं.
हां. हां.
आता बघूया आपण नाटकामधलं आमच्या गाणं आहे आणि मी ते घरी खूपदा गुणगुणत असतो.
हां.
बरं, खूपदा काय होतं, नाटकातले
हां.
व्हिडिओज घरी कुणीतरी पाहत असतं ना, मग ते गाणं त्यांना आता पाठ झालंय. आता बघूया आपण.
हां.
नात्यांमधले रुसवे फुगवे उगाच भांडण कारे, एकमेकास समजून घेऊ अर्थ नवे जगण्याचे माझ्या मना, माझ्या मना, विसरून जाऊ सर्व त्या वेदना माझ्या मना.
तू इंस्टाग्रामवर सुद्धा शेअर करत असतोस नेहमी, रविवारची सकाळ ही तू लहान असताना कशी होती आणि आत्ता ही मुलं लहान असताना नेमकी कशी आहेत. तू सुंदर उदाहरण दिलं होतंस, जेव्हा तू लहान होतास तेव्हा आजी लिरिल साबणानं सगळं धूळ पुसून टाकायची रविवारची. सो संकर्षण, या निमित्ताने विचारायला आवडेल सुरुवातीला, तुझं आणि तुझ्या बाबांचं ते नातं कसं आहे आणि कसं होतं तुझं बालपण?
परभणीतलं होतं ते बालपण आणि बाबा बँकेत नोकरी करत असल्यामुळे सगळं वेळेवरती चालायचं.
हां हां, मोठा आहेस.
हां, दादा तू माझ्यापेक्षा मोठा आहेस, त्याच्यामुळे तू छान छान वाग असं तिचं म्हणणं आहे.
हां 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 हां
तर त्याच्यामुळे वेळेवरती चालायचं. सकाळी 8:30ला जेवण व्हायची, मग बाबा बँकेत जायचे, मग माझी शाळा, बाबा बरोबर 5:30-6ला बँकेतून यायचे. हे परभणीत असताना. पण त्यांची बदली झाल्यावर मग वेळा बदलल्या. पण बाबा आमचे तसे शिस्तीचे होते, प्रामाणिक माणूस, बँकेमध्ये काम, नाकासमोर काम, नाटकात काम करायचं.
हां
त्याच्यामुळे मी लहानपणापासून एवढ्या वयाचं असतानापासून त्यांच्याकडे बघून नाटकात काम करणे, पाहणे, गाणं म्हणणे, हे सगळं तेव्हापासून मला स्तोत्र शिकवणे हे मला त्यांनी शिकवलं होतं आणि मी तेच करायचा प्रयत्न करतो.
हां. काय ग, काय बोलते?
आम्ही आत्ता एक नवीन स्तोत्र पण पाठ केलं आहे.
कोणतं ग?
आता बघा, सर्गवी बुद्धिर्बलम बुद्धिर्बलम,
नाही, जेव्हा आपण बोलायला सांगतो ना बोला, नेमके बोलत नाहीत ते.
ते काही म्हणत नाहीत, पण त्यांना ते पाठ झाले, आता ते म्हणायला लागलेत, मजा येते तिथं.
आणि हे वाव, खूप मस्त. पण हे सगळं तुझ्याकडनं चालू असेल ना, गाण्याची आवड म्हणा.
हो, म्हणजे गाण्याची आवड जास्त. शलाका सुद्धा गाणं शिकली आहे.
हां
म्हणजे आमचं लग्न ठरलं तेव्हा तिने तो क्लास सोडला, पण तिच्या घरी तानपुरा होता, गाण्याच्या काही परीक्षा तिने दिल्या होत्या. ती पेंटिंग उत्तम करते, त्याच्यामुळे हे बहुतेक मला वाटतं तिच्याकडचं आहे आलेलं सगळं. पण बाकी मग गाणं म्हणा किंवा थोडे नखरे करणं, मेकअप करायला आवडणं, हे बहुतेक माझ्याकडून आलं असावं.
हां. पण संकर्षण, ही बाप माणूसवाली फिलिंग कशी आहे? कारण लाईक I said की तू इतकं छान पोस्ट करत असतोस. एक तर या दोघांच्या जन्माचा दिवस मला सांग, वडील झालो आपण, खरं तर ही जबाबदारी आहे ऑब्व्हियसली, कशी फिलिंग आहे?
नाही, खरं सांगू का, आपला ना आयुष्याकडे बघायचा दृष्टिकोनच बदलतो. आता आपण कुठलीही गोष्ट करताना जास्त जबाबदार होतो. मी घरी त्यांचे डायपरही बदलतो. बरं, मी घरी असताना ते एक सेकंद मला सोडत नाहीत, मला वॉशरूमला सुद्धा ते जाऊ देत नाहीत.
हां.
मी बाथरूममध्ये असेल तर ते दार तुटेल की काय एवढं वाजवतात. त्याच्यामुळे घरी असताना मग जेवू घालणे, आंघोळ घालणे, डायपर बदलणे ही कामं मी करतो आणि आनंदाने करतो, मला मजा येते. आणि खूपच जबाबदारी वाटते. आपण काय वागायचं नाही याची लिस्ट जास्त मोठी होत जाते की काम जबाबदारीने करा, नेटाने करा, प्रामाणिकपणे करा, ह्या सगळ्या गोष्टी खूप वाढत जातात. आणि
काय बोलली?
मी सांगितलं होतं भांडायचं नाही. भांडू भांडू नका, आपण सगळ्यांसमोर भांडू नये, घरी गेल्यावर भांडायचं.
तुम्ही इंटरव्ह्यू मध्ये दिसताय.
<laughs>
तो ही ऍक्टिव्ह खूप आहे, तो शांत आहे ना?
तो त्याचं त्याचं ठरलेलं असतं त्याला काय करायचंय, आणि ती धिंगाणा करते खूप.
हा हा हा, ती बघ इकडे या साईडला ये, मध्ये ये.
हां, हे बघ मी गंमत देणार आहे आता दोघांनाही.
अय्या अय्या,
इथं बाबाजवळ बसायचं, मग थोड्या वेळाने गंमत देतो. हां ठेवा.
हे घे धर, तुला घे. भांडू नका, धरा. हे असं तू घरी किती वेळा बोलतोस भांडू नका घरी असताना?
नाही नाही नाही, घरी काय मी त्यांना रडू देत नाही.
नाही.
ते रडले ना की माझं खूप असं हे होतं. मी ते बघ, तो एकटा खात नाही, ताईला सुद्धा दे म्हणून.
वाव, आज माझं काम सोपं केलंय संकर्षणने. आता ते पेंट नाही करायचं, तर चॉकलेट खायचंय.
पण तुला माहिती आहे का, ते दुकानात जरी एखाद्या दुकानदाराने आम्हाला एखादं चॉकलेट दिलं ना, तो त्याला सुद्धा म्हणतो ताईला पण द्या म्हणून.
हा हा, ही खूप चांगली सवय आहे ही.
<laughs> ते एकटे काहीच घेत नाहीत.
पण आता तेही दोघं जण खूप लहान आहेत संकर्षण.
काढून
पण तुला असं काय वाटतं की तुझ्या स्वभाव गुणांमधला कोणता गुण या दोघांनी वन बाय वन घेतलाय, तो कोणता गुण आहे?
हा माझ्यासारखं ना, म्हणजे मला अजूनही ना छक्के पंजे, खोटेपणा, लपवा छपवी, आपण हे असं वगैरे मला आवडत नाही आणि मला येत नाही. तर हा ना तसा इनोसंट खूप आहे, हा भाबडा आहे खूप. आणि ती ॲट the same time नकला करणे, एखाद्या गोष्टीचं काय काढून देतो. एखादी गोष्ट जर ती काढते बघ, ताई काढते.
ये मी काढून देते ते इथे.
एखादी गोष्ट आपल्या हातून चुकल्यानंतर ती कशी आपण भरून काढायची.
हा
आता काल मी घरी आलो तर ती मला ना कुठलीही वस्तू अशी अशी तोंडात धरायला देत होती आणि म्हणत होती बाबा तुला ताप आलाय.
हा,
मला कळलंच नाही. काल मी घरी आल्यावर तिने आधी माझ्या तोंडात कंगवा दिला, बाबा तुला ताप आलाय. मग ब्रश दिला, बाबा तुला ताप आलाय. म्हणली ही अशी का म्हणतीये सारखी? तर मला शलाकाने सांगितलं तिने आज दुपारी तुझं थर्मामीटर फोडलंय ते तापेचं. मी तिला रागवलीये तर तिला ते बाबाला कळू द्यायचं नाही.
ओ हा, म्हणून ती अच्छा
ती वाटेल ती गोष्ट काय हे हे माईक आहे, माईक.
हा, ह्याच्यात तू बोल.
ती वाटेल त्या गोष्टी अशा माझ्या तोंडात देऊन बाबा तुला ताप आलाय असं करत होती.
ताप आलाय. हा,
तर हा जो म्हणजे घाबरल्यानंतरचा जो एक हे आहे ना, डॅमेज कंट्रोल, तेही माझ्यासारखं असं मला खूप वाटतं.
डॅमेज कंट्रोल. हा, पण हे दोघंही जेन्युनली कोणाला घाबरतात, आईला का शलाकाला की तुला?
नाही, जास्त मला घाबरतात, कारण मी ना माझा राग थोडा राखीव ठेवलाय.
हा
मी रागवत नाही. आणि मी जर त्यांना म्हणलं ना आता बाबा तुमच्याशी बोलणार नाहीत, त्यांना फार वाईट वाटतं.
हा हा,
म्हणजे तिला ते आता आम्ही शिकवलंय दोघांना की अंगुष्ठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि करंगळी.
करंगळी.
तर ना परवा मी त्या दोघांशी बोलत नव्हतो, तर ती माझ्यासमोर येऊन येऊन बाबा अंगुष्ठा, तर्जनी, मी ते म्हणलं नाही तर तिला एवढं वाईट वाटलं, तिने मान खाली घातली. अशी आमची ताऊ आहे, फार शहाणी मुलगी आहे, एकदम गोड बाळ आहे.
फार शहाणी आहे. तिकडे नको बघूस, इकडे कॅमेराकडे बघ.
नाही नाही, मी रागवलो नाहीये. नाही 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 रागवलं, नाही रागवलं.
त्याचं आपलं त्याचं जगच वेगळं आहे.
तो रमला की रमला.
रमला.
हां मॅडम, म्हणजे सर्व दूर चौफेर.
हा, संकर्षण, तुला असं वाटतं की वडील झाल्यानंतर तुझ्या स्वतःत काही बदल झालेत?
मी म्हणलं ना माझा संयम खूप वाढलाय.
पूर्वी मी जर पहिल्या क्षणाला इरिटेट होत असेल ना, अगं आपण ना इस्त्री केलेलं छान पांढरं शुभ्र शर्ट घालून घरातून निघतो, हे जर बाहेर कोणी मळवलं तर आपण देऊ एखादी ठेवून. ते चपल्यांचे पाय लावतात, ते चॉकलेट पुसतात. आत्ता त्यांनी मेकअप करायला लावला मला, तो मेकअप शर्टला पुसला आणि आपल्याला काहीही म्हणता येत नाही.
म्हणता येत नाही.
आपल्याला फक्त संयम ठेवावा लागतो. बरं, आपण न थकून येतो, आपल्याला झोप आलेली असते, अशा वेळेला ते आपल्या गळ्यावर बसतात. मी तर कधी कधी म्हणतो घरच्यांना की माझ्या किडण्या बिडण्या सगळ्या पिळून टाकल्या त्यांनी, कारण कुठेही उड्या मारतात अंगावरती, तेव्हा तुम्हाला सटका देता येत नाही, काहीच म्हणता येत नाही. तर हा संयम माझा फार त्यांच्यामुळे वाढला आहे
आपले वडील नेहमी म्हणत असतात ना, तू जेव्हा बाप होशील तेव्हा तुला कळेल, ते तुला आता पटतंय.
सातत्याने सातत्याने.
हां. पण बाबा तुला सांगतात तुझ्या लहानपणीबद्दलचा एखादा एक व्हायरल किस्सा असतो आपल्या घरामध्ये की संकर्षणने लहान असताना असं असं केलंय, तर बाबा तुला कोणता किस्सा नेहमी सांगतात?
मला अजिबात आठवत नाही. माझ्या इथे एक खूण आहे बघ, आमच्याकडे ना तेव्हा बजाज चेतक स्कूटर होती आणि बाबा मला भाजी मंडईत घेऊन गेले होते, तर मी ना त्या चेतकच्या हँडलखाली हात ठेवायचो.
हां.
मी एकदा हँडलखाली हात ठेवले आणि ते हँडल पत्र्याचं असायचं. बाबांनी वळवलं आणि माझी शीर कट झाली. आणि ना बाबा म्हणाले त्याच्यातून इतकं रक्त यायला लागलं. बरं, तुला ती काय स्मूथली कटल्यामुळे तुला असं कळत नव्हतं, पण ते रक्त बघून मला जरा भीती वाटली की आता या पोराला काय बेशुद्ध पडेल काय. मी ते तसंच दाबून धरलं, दवाखान्यात नेलं, मग तिथे काय टाके बिके जे काय असेल ते झालं. पण मला दरवेळेला ही खूण बघून असं वाटतं की खरंच काय झालं असेल तेव्हा, की म्हणजे कसं बाबा किती पॅनिक झाले असतील, मला कसे घेऊन गेले असतील.
काय केलं? हो.
मला फक्त ती खूण दिसते, हा प्रसंग काही आठवत नाही.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात का? कोण या क्षेत्रामध्ये येईल असं तुला वाटतं?
दोघंही येऊ शकतात, कारण दोघंही एक उच्चार छान आहेत. आत्तापासून ते जे काही मी त्यांना स्तोत्र शिकवतो ते म्हणायला लागलेत. ही नौटंकी खूप आहे. ते Masha and the bear cartoon आहे ना, ती ते पाहते आणि घरात अशी
ऍक्टिंग करते.
अशी ॲक्टिंग करते. आणि हाही काही सांगता येत नाही, बघूया काय आहे.
कोणी होऊ शकतं ना. यांची नावं बाकी तू कमाल ठेवली आहेस, या नावाच्या मागे कोणाचा गायडन्स होता?
आमचं अख्खं कुटुंब, कारण बाबांना पण ही नावं आवडली, शलाकाला पण ही नावं आवडली, आईला पण आवडली, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांच्याच घरी सगळ्यांना आवडली. आणि आमच्याकडे विष्णू सहस्रनामातली नावं ठेवायची जरा हे काय, बाबांचं गोविंद, संकर्षण, अधोक्षज, तर हे सर्वज्ञ पण त्याच्यातलंच आहे.
हो,
आणि सर्गवी पण विष्णूच्या मस्तकावरची तुळस असा त्याचा अर्थ आहे, आणि सर्वज्ञ सर्वज्ञ, तर तेही विष्णू सहस्रनामातलं आहे, तर त्याच्यामुळे ती नावं त्याच्यातून घेऊन ठेवलेली आहेत.
सर्वज्ञ. वा. आणि ते फादर्स डेचं ग्रीटिंग तर बघा काय झालंय त्या ग्रीटिंगचं.
काही विचारू नको त्याला.
हे तुझं father's day gift आहे यावेळी तुझ्या पोरांकडनं.
खूप छान. साधारण बाबाची मनस्थितीच त्यांनी कागदावरती उतरवली आहे. हे सोबत असताना माझ्या मनात जे चालू असतं
हे बघ, हे गुंतागुंत.
अगदी तंतोतंत रेखाटलंय.
पण आता तुमचं शूटिंग चालू झालंय ड्रामा ज्युनियर्सचं, मैत्री जमली का आलेल्या सगळ्यांशी? काय घडतंय सेटवर?
नाही, एकच शेड्यूल झालंय.
हां.
अमृता आणि मी पहिल्यांदाच एकत्र काम करतोय, अमृता खानविलकर आणि मी, तर त्याच्यामुळे ते थोडंसं, पण अमृताशी माझं फार लवकर जुळलं. म्हणजे खानविलकर आणि आम्ही, कारण आम्हाला आमचं आमचं काम माहिती आहे. एकतर तिने पण खूप रियालिटी शोज केलेले आहेत. हो काय, हां काढून देतो थांब.
हां.
आणि मीही अशा स्पर्धा केलेल्या आहेत, त्याच्यामुळे काय माइंडसेट असायला पाहिजे याची आमच्या आमच्यामध्ये क्लॅरिटी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनल खूप क्लिअर आहे की त्यांना काय हवं आहे.
काय हवंय, राईट.
त्यांना कुठेही कलाकारांव्यतिरिक्त वातावरणात ड्रामा नको आहे. त्यांचं म्हणणं आहे जे कलाकार आहेत, कारण त्यांचं वय लहान आहे, त्यांच्यामध्ये कुठेही आपल्याला हे त्या असं काही नाही, ते येऊन जे परफॉर्म करतील ते छान पाहणं, त्यांच्या फक्त त्यांना मोटिवेट करायचं आहे की स्पर्धा समजून आत्ताच मनामध्ये
मला एक दे, मला एक दे,
काय मला एक दे,
मला एक चॉकलेट दे.
तू आत्ता खाल्लं ना,
तू खाल्लंस ना तुझं?
मला चॉकलेट दे,
आणि तुझं खाल्लंस ना तू?
मला चॉकलेट दे.
बरं बरं बरं, नाही देत नाही,
तू ऐक ना, तू गाणं म्हटलंस की तुला माझ्याकडनं मोठं चॉकलेट देणार मी, प्रॉमिस. त्याचं डबल चॉकलेट देणार मी तुला.
म्हणूया का गाणं आपण,
तू म्हटलंस का मी तुला सिल्क देणार किंवा तुला जे आवडतं ते देणार चॉकलेट.
म्हणूया का,
किंडर जॉय देणार मी तुला.
म्हणूया गाणं,
नाही म्हणूया म्हणूया. पाहिजे का तुला किंडर जॉय?
म्हणूया चल.
हे काय आहे?
हे मार्कर आहे, हे मार्कर आहे बेटा.
ते पेन आहे, त्याच्याने लिहायचं असं. हां, आता तू गाणं म्हणून दाखवतेस का ग? मी तुला अजून एक मोठं चॉकलेट देणार, किंडर जॉय देणार मी पक्का. तुला पाहिजे? मग तू म्हणून दाखव.
नात्यांमधले रुसवे फुगवे उगाच भांडण कारे.
नाही, मुडी मुडी एकदम. तो त्याचा जरा आता मूड आला होता की म्हणूया चल गाणं एवढं बोलतीये तर.
त्यांचं म्हणजे साधारण ते वयच आहे. हां, आता त्यांना काय आपण हे नाही करू शकत, अशी गंमत आहे त्यांची आत्ताची. पण खूप धिंगाणा करतात, म्हणजे पराकोटीचा धिंगाणा, सतत काळजाचा ठोका चुकतो 24 तास.
हे सेटवर सुद्धा येतात ना, हे मी त्यांना पाहिलेलं किचन कलाकारच्या सेटवर एकदा.
हो, कधीतरी मी घेऊन जातो. किचन कलाकारच्या सेटवरती आले होते, नाटकाच्या प्रयोगांना येतात कधीतरी, आणि संकर्षण वाह्या स्पृहा बघायला पण आले होते.
हो.
पण ते प्रेक्षकात असताना आपण काम नाही करू शकत, कारण ते मध्येच ओरडतात बाबा, हां बाबा कुठे म्हणून.
हा बाबा. हा, काहीतरी म्हणायचंय तिला.
हे घे
हां,
हे घे.
दादा, हे तू बोलले.
तिचा दादावर बाकी भलताच जीव दिसतोय. दादा दादा.
एकमेकांना ते कधीच सोडत नाहीत.
हा.
म्हणजे त्याला काही सांगितलं की तो तिचा रेफरन्स घेतो, तिला काही दिलं तरी ती त्याची आठवण काढते, सोडतच नाहीत एकमेक.
कमाल, भारी. सो संकर्षण शो तर येतोच आहे नवीन, obviously drama junior. Father's day निमित्त आपण गप्पा मारतोय. आज जर मी तुला म्हणाले की तुझ्या बाबांना आणि त्याचबरोबर स्वतःला सुद्धा जे गाणं तुमच्या दोघांनाही जातं डेडिकेट कर, तर ते कोणतं गाणं डेडिकेट करशील तू? जरा दोन ओळी.
माझ्या बाबांना आणि
आणि तू स्वतःलाही ते तू लागू करशील असं कोणतं?
अच्छा कुठलं गाणं असं हे नाही, पण मध्यंतरी त्यांना ना मी झोपवताना नेहमी एक गाणं म्हणतो आणि ते त्यांना पाठही आहे.
हां, ब्लेस.
आणि माझे बाबाही माझ्या लहानपणी ते गाणं म्हणायचे, लक्ष्मी वल्लभा.
तर माझे बाबासुद्धा माझ्या लहानपणी माझ्यासाठी हे गाणं म्हणायचे. त्याला झोपवताना मी हे म्हणतो अजूनही, आणि लहानपणीसुद्धा तो हे गाणं ऐकलं की झोपायचा. लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा.
हा झोप आहे, हा झोपतो, हा झोपतो.
हा हा झोपतो.
हा झोपतो. वाव,
लक्ष्मी वल्लभा दीनानाथा पद्मनाभा.
हे काय आहे? हे काय आहे?
हा माईक आहे बेटा, त्याच्यात आवाज जातो ना. दीनानाथा पद्मनाभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा.
क्या बात, खूप मस्त.
हे गाणं मी नेहमी म्हणतो त्यांच्या.
हे एंटरटेनिंग होता हा एपिसोड, मला जाम मजा आली ही तारेवरची कसरत बघून तुझी. So ड्रामा हां
Thank you. कधी कधी मला गंमत काय होते, मी नाटकाचा प्रयोग करून थकून घरी जातो ना, पण घरी गेल्यानंतर थकायची मला परमिशन नसते, कारण त्याच्यानंतर दोन प्रयोगांची एनर्जी लावून हे माझ्याशी खेळत असतात.
परमिशन नसते.
किंवा कधी कधी होतं असं की आता हे सगळं झाल्यानंतर आता प्रयोग करायचा आहे, तर यातलं ते अशी मजा येते पण.
कमाल आहे.
हां,
पण हे ड्रामा ज्युनियर तर आहेतच, ते सुद्धा ड्रामा ज्युनियर तुझ्या आयुष्यात नव्याने येत आहेत. शुभेच्छा तुला. Father's Day, happy Father's Day.
thank you.
मज्जा कर. I hope हे दोघं जण जेव्हा मोठे होतील तेव्हा छान चित्र काढतील तुझ्यासाठी.
नक्की
तोपर्यंत तू हे चित्र तुझ्यासाठी फादर्स डेचं गिफ्ट लक्षात राहील.
फादर्स डेचं गिफ्ट म्हणून. <laughs> Thank you.
All the best.
Tata करा ताईला, ताईला Tata करा.
Thank you, thank you, tata. हो धन्यवाद मॅडम, तुम्ही मला टाटा केलं. Bye, thank you. Chocolate खा आता निवांत. डन डन.
ताई नीट टाटा कर ना, नीट टाटा कर, नीट टाटा कर, टाटा कर.
याला काय म्हणतात?
हे काय अंगुष्ठा,
तोंड भरलं.
बापरे, टाटा कर.
टाटा, thank you.